मध्य रेल्वेनं प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. पाच ऑक्टोबरपासून लागू होणार नवं वेळापत्रक. सी एस एम टीहून सुटणाऱ्या वीस गाड्या आता दादरवरून सुटणार. नव्या वेळापत्रकामागचं नेमकं नियोजन काय हेच जाणून घेऊयात. मध्य रेल्वेच्या दादर स्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी होते. गेल्या काही वर्षांपासून या स्थानकावरील गर्दीचा ताण आणखीनच वाढत चाललाय. सी एस एम टी स्थानकातून सध्या दोनशे चोपन्न जलद लोकल सुटतात. यातील अनेक लोकल प्लॅटफॉर्म वेळेत उपलब्ध होत नसल्यामुळे उशिरानं धावतात. याचाच परिणाम मग पुढे दादर स्थानकात वाढत्या गर्दीवर होतो. अनेकदा सी एस एम टीला प्लॅटफॉर्म उपलब्ध नसल्यानं लोकल सिग्नलला थांबून असतात. यावर तोडगा म्हणून रेल्वे प्रशासनानं सी एस एम टी स्थानकावरील लोकल फेऱ्यांचा ताण कमी करून आता सी एस एम टी स्थानकातून सुटणाऱ्या वीस जलद गाड्या थेट दादरवरून सुटणार आहेत. यात दहा अप आणि दहा डाऊन जलद गाड्यांचा समावेश असेल. यामुळे दादर स्थानकातून सुटणाऱ्या लोकल फेऱ्यांमध्ये वाढ होईल आणि लोकल वेळेत सुटण्यासही मदत होईल. शिवाय घरी परतताना लोकलमध्ये जागा मिळावी यासाठी चाकरमानी सी एस एम टीच्या दिशेनं डाऊन प्रवास करतात. याचंही प्रमाण कमी होऊन प्रवाशांना दादर स्थानकातूनच लोकल पकडता येईल. दादर स्थानकावरील गर्दी यामुळे विभाजित होईल आणि प्रवाशांना फायदा होईल असा विश्वास रेल्वे अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. मध्य रेल्वेच्या या निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा आणि मुंबईशी निगडीत अपडेट्स बातम्यांसाठी लोकमत मुंबईला फॉलो करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.